विनेश फोगाटचं ऑलिम्पिक गोल्डचं स्वप्न भंगलं. 100 ग्रॅम वजन जास्त असल्यानं घोषित केलं अपात्र. विनेश, तू चॅम्पियन आहेस, तू भारताचा अभिमान आहेस. विनेश फोगाटसाठी पंतप्रधान मोदींचं ट्विट. राज्यसभेच्या 2 रिक्त जागांसाठी निवडणूक. 3 सप्टेंबरला मतदान आणि मतमोजणी. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. 3.75 लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार. दिल्लीत उद्धव ठाकरेंची दिग्विजय सिंह यांच्यासोबत बैठक. विशाल पाटील आणि विश्वजित कदमही भेटीला. मराठा समाजाला दिलेली 55 लाख बनावट कुणबी प्रमाणपत्र परत घ्या. प्रकाश आंबेडकरांच्या रॅलीपूर्वी संभाजीनगरमध्ये झळकले बॅनर्स. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री 15 ऑगस्ट नंतर राज्याच्या दौऱ्यावर. सरकारी योजनांचा करणार जोरदार प्रचार. भारत सरकार बांगलादेशातील दूतावासात गरजेपुरताच कर्मचारी वर्ग ठेवणार, बाकीच्यांना माघारी बोलावण्याचा निर्णय. शेख हसीनांना अमेरिकेचा झटका, व्हिसा रद्द. ब्रिटनकडून सुद्धा वेट अँड वॉचची भूमिका. तुर्तास मुक्काम भारतातच. नोबेल पारितोषिकाने सन्मानित मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वात बांगलादेशमध्ये अंतरिम सरकार होणार स्थापन.